हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे आम्ही आलेलो आहोत आमच्या फेवरेट प्लेसवरती, ते म्हणजे matheran. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे matheranमधलं एक सुंदर असं हॉटेल जे नव्याने सुरू झालेलं आहे, ज्याचं नाव आहे स्कारलेट रिसॉर्ट. आणि हे जे हॉ रिसॉर्ट आहे हे अगदी जे matheranचं पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनपासनं पाच ते सात मिनटाच्या डिस्टन्सवरतीच आहे. सोबत हे जे रिसॉर्ट आहे ते मार्केटपासनं पंधरा दहा ते पंधरा मिनटाच्या डिस्टन्सवरतीच आहे. म्हणजे अगदी जे वेस्टर्न हॉटेल आहे त्याच्याबरोबर बाजूलाच तुम्हाला हे स्कॅरलेट रिसॉर्ट पाहायला मिळेल. सो तर आता आपण आज जाऊया आणि हे जे रिसॉर्ट आहे ते कसं आहे ते पाहूया. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे रिसॉर्ट आहे ना, हे एका मराठी माणसाचं आहे, त्यामुळे ती एक मोठी गोष्ट आहे. आणि त्यांचं नाव आहे मिस्टर दळवी, जे सावंतवाडीचे आहेत. तर आता आज जाऊ आणि आता हे जे रिसॉर्ट आहे कसं आहे ते पाहूया. चला तर मंडळी, हा जो रोड तुम्हाला समोर दिसतो ह्याच रोडने आपल्याला सरळ इथे यायचं आहे. इकडनंच पुढे आपण येताना पाहू शकतो ते matheranचं पोलीस स्टेशन, त्यानंतर वेस्ट एंड हॉटेल आणि त्याच्याचबरोबर बाजूच्या गल्लीत आपल्याला पाहायला मिळेल हे सुंदर असं रिसॉर्ट, स्कॅरलेट रिसॉर्ट. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे ते, कारण दोन्ही बाजूला झाडं आहेत आणि अगदी दोन झाडांच्या मधोमध, म्हणजे जे झाडं आहेत त्यांच्या मधोमध आपल्याला हे स्कॅरलेट रिसॉर्ट इथे पाहायला मिळेल. तर चला आता आज जाऊया आणि आपण आज जे हॉटेल आहे ते एक्सप्लोअर करूया, पाहूया कसं आहे ते. तर म्हणजे हे आहे स्कॅरलेट रिसॉर्ट. आता आज जाऊया. एंट्री करतानाच तुम्हाला सगळ्यात आधी दिसतं ते म्हणजे इथे रिसेप्शन पाहू शकतो. इथे तुम्ही तुमचे बुकिंग्स वगैरे करू शकता. आणि ह्याच्याबरोबर बॅक साईडला तिथे आहे च चाइल्ड एरिया, म्हणजे मुलांना खेळण्यासाठी बरीचशी जागा आहे. त्यानंतर ह्या बाजूला आहे डायनिंग हॉल, डायनिंग रूम आहे हा. त्यानंतर आता पुढे जाऊन जे रूम्स आहेत त्या पाहूया आपण कशा आहेत त्या. तुम्ही सभोवतालचा परिसर पाहू शकता, सगळीकडे तुम्हाला ह्या परिसरामध्ये सगळी झाडंच झाडं दिसतील, त्यामुळे एक वेगळाच फील येतो. त्यानंतर जसं मी म्हटलं तसं रिसेप्शनच्या बरोबर बॅक साईडला इथे आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी प्ले एरिया. सोबतच त्याच्याबरोबर अपोजिटच्या साईडला आहे असा सुंदर असा स्विमिंग पूल, म्हणजे तुम्ही तुमचा मी टाईम मस्तपैकी एन्जॉय करू शकता. हे बघा किती मोठा स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूलच्या आजूबाजूला सुद्धा बसण्यासाठी बरीचशी जागा आहे, त्यामुळे तुम्ही संध्याकाळच्या वेळेस इथे बसून तुमचा एक वेगळा टाईम स्पेंड करू शकता. आणि त्यानंतर हे सर्व रूम्स आहेत.
संध्याकाळच्या वेळेस इथे वेगवेगळे कार्यक्रम वगैरे असतात, म्युझिक शो असतो, मॅजिक शो असतो, ते तुम्हाला संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये म्हणजे पुढच्या कंटिन्यू ब्लॉगमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. आणि आता मी तुम्हाला आम्ही ज्या रूममध्ये स्टे करणार आहोत तो रूम कसा आहे तो दाखवते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की हे जे इकडचे रूम्स आहेत ते कसे आहेत. म्हणजे तुम्ही जर कधी इन फ्युचर येणार असाल तर तुम्हालाही एक हेल्प होईल की हे जे रूम्स आहेत ते कसे दिसतात, किती स्पेशियस आहेत, काय काय फॅसिलिटीज आहेत ते सर्व. चला आता जाऊया आणि आम्ही जो रूम म्हणजे ज्या रूममध्ये आम्ही स्टे करणार आहोत तो रूम पाहूया कसा आहे. तर मग जसं मी तुम्हाला सर्व सभोवतालचा परिसर थोडक्यात दाखवलेला आहे कसा आहे तो, आता आम्ही ज्या रूममध्ये स्टे केलेला आहे तो मी तुम्हाला रूम दाखवते कसा आहे. तर चला पाहूया. आणि आमचा जो रूम नंबर आहे तो आहे एकशे बारा रूम नंबर. आता मी तुम्हाला रूम दाखवते कसा आहे तो. सगळ्यात आधी एंट्री केल्याबरोबर तुम्ही रूम पाहू शकता कसा आहे, मस्त वाटतं. अगदी रूममध्ये एंट्री केल्याबरोबर एक वेगळाच फील येतो रूममध्ये. स्पेशली ज्या लाइटिंग्स आहेत त्या लाइटिंग्समुळे ह्या रूमचा लुक एक वेगळाच आहे. एंट्री केल्याबरोबरच आपल्याला ह्या बाजूला टॉयलेट दिस पहिले टॉयलेट बाथरूम दिसेल, पण मी तो टॉयलेट बाथरूम तुम्हाला सगळ्यात नंतर दाखवणार. तर इथे तुम्ही फर्निचर पाहू शकता, रूममध्ये फर्निचर भरपूर आहे, त्यामुळे तुमच्या ज्या लगेज वगैरे आहेत ना ते तुम्ही अगदी आरामात ठेवू शकता. स्पेशियस आहे अगदी. वरती पाहू शकतो, वरच्या बाजूला जागा आहे, इथे खालच्या बाजूला जागा आहे, सोबत डस्टबिन आहे. त्याचप्रमाणे कबर्ड पाहू शकतो आपण, एल शेपमध्ये इथे ठेवले दिलेला आहे. इथेही तुम्ही तुमचं बरेचसं लगेज ठेवू शकता, इथे जागा बरीच आहे, त्यामुळे तुमच्या ज्या बॅगा आहेत ते बाहेर न ठेवता तुम्ही व्यवस्थित ऑर्गनाईज करू शकता. त्यासाठी मस्त मोठं कबर्ड आहे. त्यानंतर आहे इथे ड्रेसिंग रूम, हा पाहू शकतो म्हणजे ड्रेसिंग एरिया आहे, मस्त मोठाच्या मोठा मिरर आहे. त्यानंतर आहे इथे टीव्ही, वायफाय आहे, फ्री वायफाय, आणि इवन तुम्ही इथे यूट्यूबवरती तुमचा फेवरेट शो तारक मेहता पाहू शकता. त्याचप्रमाणे चेअर आहे, टेबल आहे, त्यानंतर पाणी गरम करून पिण्यासाठी इथे इलेक्ट्रिक केटल दिलेली आहे. त्यामुळे या ज्या बेसिक गोष्टी आहेत ना त्या बेसिक गोष्टी तुम्हाला ह्या ठिकाणी या हॉटेलमध्ये नक्कीच मिळतील. त्या टी कॉफी जर तुम्हाला मधल्या वेळेस हवे असेल तर तेही तुम्ही इथे घेऊ शकता. दोन पाण्याच्या बॉटल्स इथे दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट ते म्हणजे इथे पाहू शकतो ह्या साईडला जो सेक्शन आहे तो फ्रीजसाठी आहे, तो नंतर फ्रीज ते ठेवतीलच. कारण सध्या नवीन रिसॉर्ट आहे त्यामुळे हळूहळू त्यांच्या गोष्टी ज्या आहेत ते अपडेट करतायत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तो म्हणजे आराम करण्यासाठी आपल्याला हवा असणारा किंग साईज बेड. तुम्ही पाहू शकता मस्त मोठाशा मोठा किंग साईज बेड आहे इथे, म्हणजे आरामात तीन जण इथे झोपू शकतात, आई वडील आणि लहान बाळ असेल तर अगदी आरामात झोपू शकतं. त्याचप्रमाणे आमचा हा जो रूम आहे तो आहे super deluxe room with A C आणि विथ फॅन. जे तुम्हाला हवं आहे ते तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे यूज करू शकता.
दुसरी गोष्ट म्हणजे हा जो इथे सोफा आपल्याला दिसतोय ना, हाही अनफोल्ड म्हणजे फोल्ड आहे, म्हणजे सोफा कम बेड आहे. तो तुम्ही अनफोल्ड करून त्याच्यावरती चादर, बेडशीट वगैरे सगळं यूज करून त्याच्यावरही आराम करू शकता. म्हणजे दोन फॅमिलीज एकाच रूममध्ये स्टे करू शकतात अगदी कम्फर्टेबल. त्यानंतर आहे ते म्हणजे आता हा रूमचा अँबियन्स तुम्ही पहा कसा आहे तो. जसं मी सुरुवातीला म्हटलं तसं लाइटिंग इतक्या सुंदर आहेत ना की एंट्री केल्याबद्दल एक वाव फील नक्कीच आपल्याला इथे येतो. चला आता मी बाहेरचा एरिया कसा आहे तोही दाखवते. त्यानंतर इथे कर्टन्स आहेत बघा, आणि ह्या कर्टन्सच्या बॅक साईडला मजा आहे ती पाहूया कशी आहे. हे पाहू शकतो आपण ह्या रूमच्या बरोबर अपोजिटला इथे आपल्याला स्विमिंग पूल दिसेल. मस्त वाटतंय की नाही? म्हणजे अगदी आरामात, अ, अगदी आपला जो मी टाइम असतो तो तुम्ही इथे येऊन स्पेंड करू शकता. स्विमिंग पूल आहे. आता आपण बाहेरच्या बाजूला जाऊन पाहूया कसं दिसतंय ते. चला तर मग आता आपण रूम पाहिला थोडक्यात कसा आहे तो, तर आता आपण रूमच्या बाहेरचा जो एरिया आहे तो पाहूया कसा दिसतोय. या रूमच्या बाहेर तुम्ही याल ना, तुम्हाला स्पेशल अशी मोठीच्या मोठी इथे बाल्कनी दिसेल. कशी आहे ती दाखवते मी. पाहू शकतो मोठीच्या मोठी बाल्कनी, कॉमन बाल्कनी आहे. त्यानंतर चेअर आहे, टेबल आहे. संध्याकाळची वेळ मस्त तुम्ही इथे बसून स्पेंड करू शकता. आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे हे जे बांधकाम आहे ना, या रूमचं बांधकाम ते अगदी चिऱ्यांनी केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला इथे सर्व चिऱ्यांचं बांधकाम दिसेल. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की हे जे हॉटेल आहे ते दळवी म्हणजे एका मराठी माणसाचं आहे आणि तेही सावंतवाडीचे आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या ज्या रिसॉर्टच्या रूम्स आहेत ना, त्यांना एक गावचा फील देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं गावच्या बाजूला म्हणजे गावच्या साईडला आपली जी मातीची घरं असतात किंवा चिऱ्यांची घरं असतात, तर त्या मातीची घरं कमी पाहायला मिळतात, पण चिऱ्यांची घरं तर असतातच असतात. त्यामुळे तुम्ही इथेही पाहू शकता यांचं जे बांधकाम आहे ते भरपूर चिऱ्यांनी आपल्याला केलेलं दिसेल. त्यामुळे गावच्या ठिकाणी जशी घरं असतात ना, तसाच फील आपल्याला या ठिकाणी नक्कीच येईल. चिऱ्यांचं बांधकाम सुद्धा खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता कशा पद्धतीने त्यांनी एक वेगळा लुक दिलेला आहे. चिरे आहेत आणि त्याच्यामध्ये अशी डिझाईन, त्यामुळे गावच्या ठिकाणी जी घरं असतात त्या घरांचा लुक आपल्याला इथे नक्कीच पाहायला मिळेल. ओके, सोबतच इकडचा आपण बाहेरचा एरिया पाहू शकतो कसा आहे ते. आजूबाजूला झाडं आहे, त्यामुळे खूप छान वाटते. त्यानंतर ह्या बाजूला फक्त छोटंसं गार्डन सुद्धा त्यांनी इथे बनवलेलं आहे, तेही खूप मस्त वाटते. आणि संध्याकाळची वेळ स्पेशली इथे खूप मस्त असते, तेही तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच पाहाल. ओके, आता संपूर्ण रूम तर पाहिला कसा आहे तो. सगळ्यात शेवटी जसं म्हटलं जसं मी तुम्हाला आता मी दाखवते इकडचा टॉयलेट बाथरूम कसा आहे. चला पाहू. कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, जसं नेहमी प्रत्येक हॉटेल किंवा रिसॉर्टमध्ये असतं तसंच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चोवीस तास इथे गरम पाण्याची फॅसिलिटी आहे, तेही मी तुम्हाला दाखवते, या पाहूया.
टॉयलेट बाथरूममध्ये टॉयलेट बाथरूम पाहू शकतो, कॉमन आहे, मोठाच्या मोठा मिरर दिलेला आहे. त्यानंतर इथे शॅम्पूचे सॅशेस मिळतात, सोप मिळतो, हँडवॉश आहे. म्हणजे बेसिक सर्व गोष्टी ज्या असतात त्या, त्या सर्व त्यांनी व्यवस्थित इथे अरेंज केलेल्या आहेत, ऑर्गनाईज केलेल्या आहेत. आणि त्यानंतर गरम पाण्यासाठी आपण पाहू शकतो इथे मोठाच्या मोठा गिझर आहे, जो चोवीस तास आपल्याला गरम पाणी सप्लाय करतं इथे. त्यामुळे गरम पाणी, ते कडकडीत गरम पाणी हवं असेल तेही तुम्हाला इथे नक्कीच मिळेल. तर जसं मंडळी मी तुम्हाला हे पूर्ण रिसॉर्ट दाखवलं कसं आहे ते, त्यानंतर हा जो रूम आम्ही ज्या रूममध्ये स्टे करतोय ते रूम मी तुम्हाला दाखवलं आहे कसं आहे ते. आता ह्या रूमची प्राईस जे डिटेल्स आहेत ना ते तुम्हाला मी जो एक नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे त्या नंबरवरती तुम्ही फोन करून नक्कीच विचारू शकता, कारण जे रेट्स आहेत ते थोडेसे फ्लेक्झिबल होतात, फ्लेक्झिबल असतात त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲज कम्पेअर टू अदर काय म्हणतात ते रिसॉर्ट किंवा हॉटेल्स ना, हे मला थोडंसं जास्त आवडलं, कारण इकडचा ॲम्बियन्स खूप छान आहे. आम्ही वेस्ट एंड हॉटेलमध्ये राहिलो, त्यानंतर गिरिविहार हॉटेलमध्ये राहिलो, गुजरात भवन हॉटेलमध्ये राहिलो, त्यानंतर ब्राईट बाईटलँड ब्राईक ब्राईटलँड होतं ना ते हॉटेल, त्या हॉट या ब्राईक ब्राईटलँड हॉटेलमध्ये राहिलो.
बाईक बाईक ब्राईटलँड.
त्यानंतर अजून एक दोन हॉटेल्स जे आहेत त्या हॉटेल्समध्ये आम्ही इथे स्टे केलेलं आहे. सगळे हॉटेल्स खूप छान आहेत matheran चे, नो डाऊट्स. आम्ही ज्या ज्या हॉटेल्समध्ये राहिलेलो आहोत तिकडचं फूड खूप चांगलं आहे, ॲम्बियन्स चांगला आहे. त्याचप्रमाणे नव्याने सुरू झालेलं हे जे हॉटेल आहे ह्या हॉटेलमध्ये सुद्धा खूप चांगल्या चांगल्या फॅसिलिटीज आहेत. त्यामुळे नवीन नवीन गोष्टी ट्राय केल्या होत्या, नवीन नवीन एक्सपिरियन्स येतात, तसे आम्हाला सुद्धा इथे बरेचसे चांगले एक्सपिरियन्स पुढे नंतर येतीलच, कारण अजून पूर्ण दिवस बाकी आहे. आणि आमचा जो matheran ला स्टे असतो तो थोडासा जास्त वेळ असतो, म्हणजे आम्ही वन डे प्लस सेकंड डेचा हाफ डे असं दीड दिवसाचा प्लॅन करतो matheran मध्ये आल्यानंतर. आणि हे हॉटेल जसं म्हटलं असं नव्याने सुरू जरी झालेलं असलं तरी खूप सुंदर मस्त आणि अगदी मनाला आवडेल असं नक्कीच आहे. कारण आम्ही आलो काल सॅटर्डे, सॅटर्डे म्हटल्यानंतर संडे आणि दोन्ही दिवस इथे तुम्हाला बऱ्यापैकी पब्लिक नक्कीच पाहायला मिळतं. तर आता बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते पुढे मी तुम्हाला व्लॉगमध्ये नक्कीच दाखवेन काय काय आहेत ते.
संध्याकाळच्या वेळेस आपण इथे पाहू शकतो वेगवेगळे कार्यक्रम असतात, जसं आता जे सिंगिंग चालू आहे ते, त्यानंतर असणार आहे मॅजिक शो. असे बरेचसे वेगवेगळे कार्यक्रम संध्याकाळच्या वेळेस ऑर्गनाईज केले जातात.
ये तो बता तेरा।
नाश्त्याला सकाळी हॉट मिल्क, कॉर्नफ्लॅक्स, त्यानंतर omelette, bread butter, sambar, upma, idli, fruits, even अजून बरंचसं काही आहे, पुरी भाजी आहे. मला जेवढं होतं तेवढा मी नाश्ता घेतला. त्यामुळे नाश्त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे बरेचसे ऑप्शन्स मिळतील जे तुम्ही एन्जॉय करू शकता. तर सकाळचा जो ब्रेकफास्ट आहे तो अगदी पोट भरून नाश्ता खाऊ शकता. त्याचप्रमाणे रोटी आहे, then इथे पालक पनीर, कटलेट, हे व्हेज क्रिस्पी, then salad, त्याचप्रमाणे सू सूप आहे आणि इथे आहे गुलाबजामुन. व्हेजसोबत नॉनव्हेज कॉम्बिनेशनसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये चिकन करी वगैरे आहे. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे घेऊ शकता. तर मग मंडळी, हा होता एक छोटासा व्लॉग स्कारलेट रिसॉर्टचा. खूप छान हॉटेल आहे. आम्हाला तरी पर्सनली हे हॉटेल आवडलं. त्यामुळे नक्की एकदा जर का तुम्ही matheran ला याल ना तर एकदा ह्या हॉटेलमध्ये पण स्टे करून पहा. खूप छान आणि मस्त ॲम्बियन्स आहे, फूड चांगलं आहे, सर्वच गोष्टी चांगल्या आहेत. तर I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका. तर मी भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. Bye bye.